विरारमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडला आहे. विरार पूर्व मनवेलपाडा परिसरात आमदार क्षितिज ठाकूर आणि पालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या हस्ते या दवाखान्याचं लोकार्पण झालं असून सर्व पक्षीय नेते आणि नागरिक मोठ्या संख्येत यावेळी उपस्थित होते. नागरिकांना मोफत आरोग्यसेवा मिळाल्यानं एक मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवल्यानं vasai विरारमधील नागरिकांना पालकमंत्री भेटत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
या ठिकाणी नागरिकांना सर्व सुविधा, उपचार, तपासण्या, औषधं हे सर्व मोफत मिळणार आहे आणि त्याच पद्धतीने या परिसरातील जे नागरिक असतील त्यांनी ह्या आरोग्य सेवाचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा असं देखील आवाहन या ठिकाणी आम्ही करतो आहे.